नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 3 जुलै 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 12 क्विंटल जास्तीत दर 6470 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6185 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 775 क्विंटल जास्तीत दर 6675 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 1168 क्विंटल जास्तीत दर 6945 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 2796 क्विंटल जास्तीत दर 6641 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6545 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.